अरे त्या अण्णाकडे गेलो, अण्णा खुशाल उठून दिलं राव. चांगलं बोलानाच काय व्हायनात. अण्णाला आहे ना बघतोच मी आता.
काय बघत तू?
काय बघतो म्हणजे, अरे मी प्रेमाने बोलत होतो अण्णा संग, दुर्लक्ष केलं राव माझ्याकडे अण्णाने. मी अण्णाला म्हणतो अण्णा चहा पाणी घेतला का, जेवले का? अण्णा म्हणले राजे काय आयला खुशाल हाकून लावित येत राव, कोणीच माझ्यासोबत चांगलं बोला ना श्याम्या.
त्यांना माहिती ना तू गोड गोड बोलशील दोन मिनिटं, जेवले का बसले का उठले का ना अण्णा पन्नास बघू, अशी तुझी सवय. कस काय तुला चांगलं बोलते ते हाकलून दिलं असेल तुला अण्णाने तर.
हा हाकलून दिलं राव.
हा बरोबर आहे ना मग तुला कळायला पाहिजे ना कोणत्या माणसाला काय बोलावं कसं बोलावं. हा ते बिचारा म्हातारा राहता आपल्या गावात, पोरगा पाठवून देतो दोन रुपये, त्याच्यावर आपला कस तरी जगत आहे ते, तू त्यांना त्रास देतो पैशासाठी.
अरे त्यांचं जाऊ दे मरू दे आता म्हातार माणूस, पण ती सुगंधा तशीच करते, साधा भाऊ तशीच करते. डोपुटी बोलले ते राव, फाड फाडा फाड फाडा बोलले आणि लगेच हाकून दिलं. ते म्हणले गेटच्या बाहेर होय तू, अजिबात इकडे यायचं नाही.
तू गेला असेल ते नारळ तोडायला, तुझी सवय मला माहिती ना, पेरू तोड नारळ तोड चिकुल धर, काय तू बी. हा
आणि हो झुरा डिग्या डिग्या नाही झुरा, त्यो त्यो तर माझ्या डोळे तर बाजलेला आहे त्याने, त्याने तर माझ्या लय उतारा केलेला आहे.
बघ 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 बघ, हा त्याचं नाव आहे चांगलं डिगू, त्याला जोराळ म्हणतो तू, कस काय ऐकून घेईन भाऊ? तुला माहिती आहे का प्रत्येकाला इज्जत असती, कळलं का? तू कोणाला काय बोलशील कोण ऐकून घेईन तू?
आ
आणि सुगंधाच्या दारात सातान का पडलेला तू, अरे तिचा नवरा मुंबईला, विचार कर बरं कोणाला वाटणार आपल्या दारात कोणी बसावं येऊन? तू कोणा संग नीट वागतो सांग बरं, तेव्हा सांग तुझ्या संग नीट चांगला वागते कोण? हा अरे मला सुद्धा तू मित्र असून चांगला बोलत नाहीस.
म्हणजे
हा कवा बी आला का काहीतरी हायच तुझ्या मागे काहीतरी किरकिर.
तू बी ऊन पातार करायला लागला राव, माझे सगळे हे करायला लागला तू मोकार उरफट बोलतो राव तू बी मला चांगलं नाही बोलत.
काय करायला लागलो आता काय वर खोटं बोललो मी तुला?
मग
चांगलं सांगतोय मित्र म्हणून की कोणाला त्रास देऊ नको गावामध्ये.
आला तुम्हाला ना सगळ्यांना ना मी एक दिवस असा धडा शिकणार आहे ना, धडा शिकवतो आता मोठा असा धडा शिकणार बघ तू.
मोठा धडा शिकणार काय पुस्तक लिहितो काय मग
हा पुस्तक नाही तुम्हाला सगळ्या गावाला दाखवून देतो ज्याला काही चीज आहे, ज्याला येडं समजिता ना तुम्ही बघ आता.
काय खरंच येडं आहे होय, काय डोक्यात पडलंय काय माहिती.
अण्णा अहो ज्याला द्याला ना
काय ठीक आहे, कुठे गेला?
द्याला वगैरे द्याला आपल्याला सोडून
गेला.
गेला.
अयो आईला काय, अरे बाबू बाबू बाबू.
बरं ऐका ऐका, तुम्ही ना जा तिथं त्या शेजारी, मी ना डेप्युटी त्यांना सांगतो. हो डेप्युटी, अहो ज्याला द्याला ना
काय रे? गेला तर जाऊ दे ना, बरं झालं गावाच्या पेढ्या गेले, गावाच्या बाहेर गेला तर.
गावाची पिढा नाही, कायमचा द्याला आपल्याला सोडून.
मग काय कस काय?
हा काय माहित,
बाय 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 बाय.
दारातच आहे अजून त्यांच्या.
बापरे, बरं जा तू.
भाऊसाहेब मी काय म्हणतो, जरा नळाला पाणी अजून अर्धा जास्त सोडे जा ना.
अहो बाकीच्या गावाकडे अर्धा तासच पाणी सोडतात, आपल्या गावात मी एक तास पाणी सोडतोय आणि तुम्ही तर सगळ्या रोडला पाणी चालू असतं, भूषण लावी जा जरा नळाला.
शामराव भाऊसाहेब ज्याला गेला ना.
काय झालं? कुठे गेला?
काय म्हणतो
जाऊ दे, गेला तर गाव सोडून काय करायचं आपल्याला त्याचं?
आपल्याला सोडून द्याला
म्हणजे
कायमचा.
हा
हा दरी त्याच्या.
गेला?
हा.
भाऊसाहेब चला लवकर.
गेल्या तो आईला हे तर गेलो राव. ओ अयो अरे गेल्या हो. अयो काय केलं? अयो गेला
काय
अण्णा गेला.
गेला
अरे गेला मग मित्र, माझा मित्र गेला.
गेला गेला
चांगला होता झाल्या. आता कोण नाईन्टी नाईन्टी घेईल?
नको रडू, थांब, नको रडू, नको रडू. कस काय कस काय झालंय, कस काय झालं गडे?
झाल्या
माहीत बुवा काय झालं?
होय कालच मला भेटले होते, मला जालू भाऊ मला भेटले होते काल, मला म्हणले
शामराव शामराव गप. थांबा थांबा थांबा.
काय तुम्हाला भेटले होते? झाल्या म्हणलं तसं केलं रे तुला. सदा भाऊनी त्रास दिला तुला, डेपुटीने हाकलून दिलं तुला.
काय म्हणले होते? अहो श्याम भाऊ काही काय म्हणता, मी कशाला हाकून देतोय?
म्हणलं तो मला पारा बसल्या बसल्या म्हणलं मी अण्णाकडे गेलतो, अण्णाने एडीच तिडीच केलं, डेपुटीने मी गेट मधून हाकलून दिलं.
काय म्हणला? होय अण्णा.
सदा भाऊनी तर नको नको ते बोलले माझ्या मित्राला.
श्यामा सोवर सावाला आहे बा श्यामा, आम्ही काहीच नाही म्हणलो बा कोणाला.
माझ्या मित्राला मांडी देऊ द्या मला, माझ्या मित्राला मांडी देऊ द्या.
हा मांडे दे.
असं कसं?
हो डेपुटी, हे कधी उतारायला आले ना मी उतारा तर द्यायचो,
शामराव शामराव शांत
हा
पण त्यांना पण उतारायला पैसे घ्यायचो मी, पण आपण कधी त्रास नाही दिला पाहिजे आलूला.
शांत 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 शामराव.
जालूला भाऊसाहेबांनी त्रास नाही दिला, उलट भाऊसाहेबांनी उताराला दिला आणि उतारा दिला.
भाऊसाहेबांनी दिला माझ्या आलो मला सांग, आम्ही काय कमी त्याला कमी करत होतो काय गावात? तू काही कसं काय म्हणतो?
हे सरपंच सुद्धा एवढी एवढीशी दिसते पण खरं नाही यांचं काही यांनी बी लय त्रास दिला नाही.
अहो आम्ही तर लय प्रेमाने वागायचो त्याच्या संग.
कशाचं प्रेमाने वागायचं त्या दिवशीच मला त्यांनी सांगितलं.
आमचं एवढं प्रेम कोणी करीत नव्हतं कोणी.
अरे सरपंचाने मी लय जीव लावलाय, तू काही उगा नको बरळू, तू रड ना, पण दुसऱ्याचे नाव नको ना घेऊ.
हा, मला माहिती आहे ना काय जीवलं.
कच भाऊसाहेब बघा ना राव. हा हो
तसं नका करू ना.
चालू
याला उचलून घ्यायचं स्मशानभूमीकडे.
नाही नाही ए श्यामा ऐक जरा, आता असं नाही करता येणार भाऊ.
हा
त्याला ते मेले लेकरू, त्याचं ते दवाखाना, पोलीस केस, पोस्टमार्टम सगळं करावं लागेल, सरकारी अधिकारी बोलावं लागेल, सगळं करावं लागेल.
हा
तसं तसं नाही काय करता
करावं लागेल, करावं लागेल. माझा मित्र गेलाय,
कशाला मी म्हणतो कशाला पोलीस पोलीस पोस्ट मराठा म्हणून कायला.
येतो.
पोलीस करावं लागेल, पोलीस पंचनामा पोस्टमॉर्टम.
अहो काय गरज आहे, काय गरज आहे?
मग कशाने गेला कळलं पाहिजे, कोणी हाणलंय कोणी मारलंय त्याला.
काय करून काय पोलीस
आणि अरे शिवाय डेपोटी ऐका ना,
काय
हा
हे पा त्यांनी ना चिठ्ठी लिहून ठेवलेली, चिठ्ठी वाचली मी.
काय बघू बघू
दाखवा
नाही नाही आता ते पोलीस
कोणाच नाव आहे?
दाखवा ना, मी सरपंच मी बघ वाचून दाखवतो तुम्हाला.
नाही सरपंच, ते पोलीस बघते ना कोणाचं नाव आहे काय ते.
चिठ्ठी अण्णा बघू द्या ना आता, आम्ही सरपंच आणि उपसरपंच, आम्हाला तर बघू द्या.
हा
अहो गावातले प्रमुख माणसं आहेत आम्ही.
पोलीस नाही रे भाऊ, प्रमुख माणसं आहे, कोण नाही.
थांबा सरपंच,
अण्णा वाचले तुम्ही?
आता मी वाचली पण पोलीस पाथ्यान
तू त्याला बघ बघ बरं काय झालंय. अण्णा कोणच नाही.
नाही. मी तुम्हाला नाही सांगणार भाऊ, ते पोलिसांनी ते जाऊन दे भाऊ, हे कोणाचं नाव काय नाही मला विचारू पण नका भाऊ. पण गेला बाबा आणि चिठ्ठी नाही ते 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 जाऊ दे, ते पोलिसांचं असलं त्यांना बोलवा मग तिकडे.
कोण आलं त्यांचा?
काय करावं राव,
नाही चांगला होता हो जालू भाऊ. हो
जाऊ दे बरं, आता झालेली घटना घडली, पण लवकर आवरून घ्यावं लागेल आपल्याला.
हा हा ना होय, त्याच्या बायकोला केलता फोन?
बायकोला त्याच्या तिकडे सासूरवाडीला करा, फोनही केला, मी लावलाय, आता ते यायचे पोलीस येऊन द्या, त्याला पोस्टमार्टम करा, कशाने मिळाले कळत.
कशाला अण्णा पोस्टमार्टम करायचं, कशाला लांबीत बसायचं?
चिठ्ठी हे भाऊ पोलिसाच्या भानगडी आपण नाही भाऊ.
होय हा कशाला लांबीत बसायचं उगच. श्यामा कुठे गेला? काय करा आणलं गेलाय श्यामा? श्यामा त्याचा मित्र आहे, तू सांगन बरोबर आपलं.
काय
अंत्यविधी सामानच्या अंत्यविधी का कुठे गेलता? अरे अंत्यविधी सामान आणावं लागेल ना परत. हो हं?
डेपुटी मी जातो राव.
का?
अहो त्या चिठ्ठीत मग नाव असलं तर पोलीस मला पकडून येते ना.
अरे पोलीस पकडून नाही, चिठ्ठीत नाव असलं तुला कुठं बी पोलीस सापडून काढते. महाराष्ट्र पोलीस लई डेंजर आहेत आपले, चांगल्या चांगल्याचा शोध लावित. तू तर गावातला भुरटा आहे.
मी ते ऐकलेलं आहे ते कानून की हातबडी लंबी होती.
काय लंबे नाही भाऊ, ते लांब हाताचेच लोक घेतात पोलीस मध्ये येड्या करून.
मी काय म्हणतो मग जाऊ द्या, पण चिठ्ठीत तुमचं नाव असलं तर
गप करून नाही तर दात बचळ. अरे माझ्या नावाचं काय समज, आमची किती गोडी नाही होत.
मला म्हणला होता त्यो.
काय म्हणला होता?
हा डेपुटीने हाकलून दिलं म्हणून मला.
अरे मग हाकलून दिलं तुझ्या मनातच ठेव, तिथं लोकांच्या एकदा कशाला म्हणतो. आणि चिठ्ठीत तुला काय माहित मा नाव आहे, मांडी दे तुया, मांडी दे, दे मांडी जा पटकन मांडी दे, नाही तर मी आहे ना नाव लिहायला नाव लिहायला लावीन तू होती इथं.
मग मला जाऊ द्या ना डेपुटी, मला जाऊ द्या ना मग.
होय होय इकडं आता हे निस्तारायचं कस तरी गेला तू आता अख्ख्या गावाला बघू त्याला. अण्णा बघू चिठ्ठी कोणाचं नाव आहे तर.
नाही ते पोलीस पोलीस बघते ते.
अहो दाखवा, आम्ही प्रमुख माणसंच प्रमुख
अरे नाही सरपंच, आता तुम्हाला काय सांगितलं मी सगळ्यांना, पोलीस येते ते बघते त्यांना माहित होईल.
पण.
डेपुटी ऐका ना,
अण्णा काय आहे? आम्ही आम्हाला बोलतो ना, थांबा ना, चिठ्ठी वाचून द्यायना तर आम्हाला बोलून द्यायना.
म्हातारा ऐकत आहे,
बोल बोल नाही ऐकत.
म्हातारा ऐकत आहे,
अण्णा काय हो, कशाला तिकडे कानाला काय नाही, आम्ही बोलतो ना पोरं. चिठ्ठी दाखवा आम्हाला कोण कोणची.
ए चिठ्ठी बिट्टी नाही, पोलीस येईल
मग गप असा.
म्हातारा पाहतय.
अरे नाही पाहत नाही पाहत नाही पाहत बोल काय काय मला सांग कानाचं. आम्ही बाहेर जाऊ दोन मिनिटं बोलायला.
नाही डेपुटी, जागा कोणी सोडायची नाही, पोलीस आलेपर्यंत कोणी इथून हालायचं नाही, मी हालून देणार नाही कोणाला.
डेपुटी मला वाटतंय अण्णा पाहतोय.
काय पाहतोय अण्णा? यासाठी बोलले का तो मला कान जवळ करायला येतो का? पाहू दे ना काय बोलायचं ते बोल. काय
मी काय म्हणतो, ते हे ना अन्न पाहतोय.
हा हा अरे पाहू दे ना, पाहिलं तर अण्णा अण्णा पाहतोय, अण्णा पाहतोय. तुला काय सांगायचं ते सांग ना, हळूच बोल बोल.
मला वाटतं जाल्या हलवतोय.
काय शक्यच नाही, काही कसं सांगतो.
हा
सामान आणलेलं आहे, घ्या बरं लवकर करून. हा बघ, पेट्रोल आणलंय, गाडगा आणलंय, अगरबत्ती आणल्या.
ते ठेवा तिकडं, तिकडे राहू द्या.
आता काय त्याच्या नाकात घालू का?
तिकडे लाव, तिकडे लाव, तिकडे
मलाच आणावं लागत आहे सामान.
डेपुटी सुगंधाला आवडायचा जाल्याला.
ते लाव, तिथं लाव. अण्णा नको रडू, एवढं तोंडवर फाटका दे, इतक्या जोरात कम रडतो
सुगंध कशी नाही आली अजून? जाल्याला भेटायला सुगंध कशी नाही आली?
अण्णा काय करायचं आता?
चालेल, आता पोलीस येत्यात, चिठ्ठी आहे, चिठ्ठी पाहत्यान, पोलीस येत्यान, पंचनामा पोस्टमार्टम, तवर काही नाही करायचं भाऊ.
हा हम्म अहो कशाला एवढं हे वाडीत बसताय?
चिठ्ठी आता काय करणार मग दुसरं?
अय आकली तर पत्ते तुला काय कळतंय का? तू कशाला कानात काड्या घालतो तू? ऐक, मेलेल्या माणसाच्या कानात काड्या घालतोय. हा माणूस मेल्यावर काड्या काड्या घालून काय होणार आहे माणूस?
संघ काय
मी गाड्यात गाड्यात होतो खाली डेपुटी, मळकाडीत होतो माझ्या मित्राच्या गाड्यातला.
आता मेल्यावर काय मग जिवंतपणे नाही मळ काढला, त्याच्या कानात मळच चाचेला तो. आणि आता सांगतो एक काम करा सरपंच,
नाकात शेंबूड बी आहे का काय
हं?
न्यायचं का मग का स्मशानभूमीत आता काम चालू आहे? पण
नाही नेऊ, पण अं, थांबा ना, त्याला श्रद्धांजली वगैरे क- व्हायला पाहिजे ना.
व्हावं लागेल माझ्या मित्राला श्रद्धांजली व्हावं लागेल.
तुम्हाला सांग बरं एक काम करू, ग्रामपंचायती श्रद्धांजली तुम्ही सरपंच व्हा.
ग्रामपंचायतीच्या वतीने श्रद्धांजली.
एक काम करतो आता त्या स्मशानभूमीत काम चालू आहे आणि तिथं तिथं जाळून उपयोग नाही, तिथं सर आडवं आहे.
हम्म, हा बरोबर.
काय करू, इथंच त्याला जाळू आणि इथून दुसऱ्या दिवशी सकाळच्या पहिले सगळं भरून नेऊन तिथे टाकू, आहे का नाही?
चालेल चालेल, आपलं सगळ्यांचं म्हणणं असेल तर इथंच हे
हा
झाल्या
करतो.
हा
अहो सरपंच इथंच बोलितो जागेवर,
चालला गम गेला
चला सरपंच सर
मग सरपंच आणून घेऊ
भेटायला.
आणा बरं सरपंच, हे ठीक आहे सरपंच आणू लाग.
लगेच. लगेच सरपंच उर उरकावं लागेल आपल्याला पटापट.
ओ मित्र,
आणि हा अय थांबा, ए बोला बोला श्रद्धांजली वा.
हा, आज अं, या ठिकाणी शोकाकुल अं, जनो मी अं, सांगू इच्छितो की ह्या ठिकाणी ज्या जालिंदर अं, घाटशिवे यांचं निधन झालेलं आहे आणि त्यांच्या घरचे काय या ठिकाणी या आलेले आहेत, परंतु आता त्यांच्या अंत्यविधीचा स- वेळ जवळ आलेली आहे, तर आपण त्यांना आत्ता श्रद्धांजली वाहू या सगळे मिळून.
हम्म हम्म
आणि अं, मी सुद्धा ग्रामपंचायतच्या वतीनं श्रद्धांजली वाहतो वाहतो की जालिंदर हा एक सुस्वभावी आणि चांगला मुलगा होता.
भाषण नका देऊ ना, माहिती आहे सगळ्याला चांगला आहे, लवकर आवरा, जाळून टाकायचा आहे.
बर चाल, ग्रामपंचायत आणि अ, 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 avchitwadi ह्या ग्रामस्थांच्या वतीनं मी त्यांना श्रद्धांजली
हम्म हम्म हा श्रद्धांजली आमच्या सगळ्या ग्रामपंचायतीच्या वतीने श्रद्धा.
या सरपंचाला तुम्ही कशाला श्रद्धांजली व्हायला लागता?
श्रद्धांजली
याला माईक दिला ना, व्यासपीठच पाहिजे नुसतं. काही भाषणाची वेळ आहे काही?
हे आता बोलायचा विषय का? बोलू दे चार सरपंच बोललो ना.
झालं, संपला आता.
श्रद्धांजली व्हायची.
सगळ्यांच्या वतीने
हा
बरं
श्रद्धांजली व्हायची.
बोल हा ना सरपंच, हा ना सरपंच, हा ना सरपंच, हा ना पटकन हा ना.
सरपंच ते करावं लागेल आपल्याला. आणायचं का? आणावं का सरपंच मग? उरकून घेऊ बरं लवकर.
गप्प ना. आणा आणा सरपण आणा पटकन आणा. असं हे टाका लांबा आहे तो मोठा लाकडा.
अहो व्यवस्थित राहता बरं का.
हा
आता काय खरं नाही.
उभा टाकू काय? हा ना मोठ मोठा लाकडा आणा, लांबला काय तो. काडीच पेटी कुठे आहे?
डेपुटी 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 हल्ला
डेपुटी हल्ला यो.
मला कुठं जायचं?
ए आणा काडीच पेटी आणा, काडीच पेटी आणा. जाळीता जाळीता का तुला? होय रे नालाय का दुसऱ्याला जाळीतो का तू? होय लावा काडी, लावा काडी, लावू का?
गाडीला
लाव काडी, काडी लाव.
हा
तू मेलता ना, मेलता ना तू बाजूला होय, मेलता ना तू.
हा ठीक आहे. हा.
तुला पेटूनच द्यायला पाहिजे होता नालाय का. होय हे चालू केलं का तुला काय कोण तकलीफ देते रे गावामध्ये? लोकाला तकलीफ देतो आणि मला तकलीफ देते सारे, म्हणून मी पेटून घेतो.
आणि चिठ्ठीत नाव लिहिली कोणाचं नाव लिहिलं तू?
हा काय कोणाच नाही माहित काय बघू
काय झालंय, चिठ्ठी त्यांनी काय लिहिली माहितीये का?
काय?
ज्याच्या हातात ही चिठ्ठी जाईल त्यांनी कृपया कोणाचं नाव घेऊ नका आणि सगळ्यांना संभ्रमी ठेवा, मला कोणीतरी मारलं योग्य आल्या.
हा हा
पाहिलं का पाहिलं?
यायचं बाबा आवडत वाहण्याचं
अहो मग पेट्रोलचे
सगळे लोक
इथं आम्हाला.
पैसे वाया जाते.
हा नाही तुमचं पेट्रोल घेऊन जा.
खालती पडले ना सगळे लोक.
आणि नालाय का आम्हाला इंडिकेटर लागले ना म्हणलं आम्ही तुला खवळलो होतो, आता आमचं चिठ्ठीत नाव निघत का काय? तो शामराव घामाघूम झाला, पण हिने बरोबर ओळखीला, तू बरोबर हल्ला. आणि नंतर काडी काय याच्यात घातलं तुला लक्षात आलं की आमच्या?
हम्म मला शंकाच होती म्हणून मी कानात घाल नाकात घाल.
हा म्हणून तू एक गंमत करायला लागलो होतो तुला आहे ना, आम्ही उचलून येणार होतो रे, पण म्हणलं नको.
लय गुदगुल्या करीत होता.
नाही नाही शामराव म्हणतच होत का हे जिवंत आहे म्हणून.
हम्म हा मी सरपंचाच्या कानात सांगितलं.
मग मला शंका आलतीच.
बरं आता एक काम कर, आता हात जोडून विनंती आहे तुला, आता आहे ना खरंच एखाद्याने जाळला असता तुला, आज उठूनच जाता दिला आम्ही. जर तुला जाळायचं असता ना तिथून नेऊन जाळला असता, येऊनच नसता दिला.
नाही नाही डेपुटी
पण आता इथून पुढे शान आणि आता इथून पुढे ना कानाला खाडा लावायला कोणी बोलूच नका.
शब्द
नाही, आपण तर
हा चला,
संबंध व्हायचा.
आपण तर या माणसा संग बोलणार सुद्धा नाही.
आता अर्ध्या तासाचे तर पैसे द्या, ते दुकानदार माग नाही घ्यायचे.
सगळं गाव येठी जरी तो हो.
माझ्या संग आता प्रेमान तरी बोला राव, एवढं मी
प्रेम नाही
नाही नाही नाही नाही
रामायण केलंय.
तुझ्या कोणीच बोलणार नाही. चला
आमची इच्छाच नाही,
चला.
चला भाऊसाहेब, चला. हे चल चल रे आपल्या घरी चल, याच्याकडे परत यायचं नाही.
इच्छाच नाही म्हणजे बोलायला.
चल
अरे मित्रा, तुला मित्र म्हणून मांडी दिली मी, आता तू मित्र
चला.
चला
म्हणायचं तुला लायकीचं नाही. चाललो मी आता.
अय, श्याम्या आहे श्याम्या, अरे मला
सगळ्या, अरे सगळ्या गावाला रे, सगळ्या गावाला भोगायला येतो यो. याल्या अरे खुशाल मोकळा बसतो, थोडा कामधंदा करायचा. कसं रे तुला दिवस दिवस कस काय कर्मा रे?
कस काय करमत म्हणजे काय मी काम नाही करीत काय सकाळी?
आणि मग आज कस काय मोकळा इतकं निवांत बसला? म्हातारे माणसाचं ठीक आहे, तू म्हातारा आहे का? हे बघ ना दाढी कशी.
जाऊ द्या भो, कोणासाठी काम करायचं, एकट्यासाठी आहे, कुठं बा आपण पोट भरू शकतो.
अरे टाकायचे बँकेत जालू पैसे.
काय चाललंय?
ये श्यामा ये. काय याला म्हणलं थोडा कामधंदा करीत मोकळं बसत आहे दिवस दिवस कधी कधी. हे पोर काय म्हणतो मला काय कोणासाठी करायचं बघात.
मग काय म्हणतोय तो?
अरे जाल्या, कोणासाठी करायचं म्हणजे जरा विचार करा. तो लग्न झालेलं आहे. हा, मला वाटतं का अण्णा माहिती आहे का, याचं लग्न झालेलं आहे, यांनी थोडी गोष्ट माघार घ्यायची.
हो.
को- घरामध्ये कुरकुर चालूच असते ना कोणाची बी, जायचं माफी मागायची सासू सासऱ्याची आणि बायकोला घेऊन यायचं. अहो ह्यो असा जर गेला ना तर बायको दुसरं लग्न करून निघून जाईन ना.
अय श्याम्या नीट बोल, काही जिबीला हाडबीड आहे का नाही तुया? निघून जाईन म्हणजे इथं एवढा मोठा जिवंत नवरा आहे, कस काय निघून जाईन ती मला सोडून?
तुला काय माहिती होईन जायला, तू सांग बरं, दुसऱ्याचा हात धरून निघून गेली ती किंवा न- ते जाऊ द्या, दुसराच कुठाना वाढून ठेवला काही. आता शेवट बाई माणूस आहे, कवऱ्याच्या भरोश्यावर राहणार. सांगा बरं, धरलाय का हात म्हणजे काय करायचं?
पाय घसरला पाय.
अय हात कस काय धरीन ती?
ए ए ए झालं तो. ए
जपून बोल बर का, माझ्या बायकोला जर काय बोलशील ना तर माझ्या इतकं वाईट नाही
अरे तो खरं
वाईट
श्याम्या तुला
बोलतोय.
नाही म्हणजे काय
सांगतोय.
ए पर्या
चुकीचं बोलतोय काय मी? अरे तो अरे तो भल्याचं बोलतोय मी, कळलं का तुला?
चुकीचं बोलला तू माझ्या बायकोविषयी. माझ्या बाल्याचं काय बोलतो?
मग
नीट बोल बर का.
ए ए ए झाल्या ए अरे त्याच्या आले.
आणि मरू नको. मरू नको.
अरे काय बावळा काय तू? अरे मित्र आहे तू. ए अरे भांड तू कुठे ते लागले त्याच्या डोक्याला त्या सांगा. आता याला काय झालं?
ती जाऊन तिकडं अण्णा, मग अण्णा मला डोकं फुटलं अण्णा.
अयो अयो मला लय लागलं,
अरे काय पोर याचे बाय तू. अरे तू या भल्याचं सांगतो तुला ते कळाला यायला लागलं त्याला एकट्याला दोन. थांब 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 तुलाही लागलं का?
मला लागलं नाही ते.
काय करावं अरे? अरे ते मित्र आहे तू, त्याला असं अरे तुझ्या भल्याचं सांगितलं ना कळाला तुला यायला काय.
अण्णा दवाखान्यात जावं लागेल मला. अण्णा दवाखान्यात जावं लागेल मला अण्णा.
अयो अयो, मी मी बी जातो दवाखान्यात आता.
अरे काय पोर आहेत मित्र म्हणतात मारामाऱ्या करिता. यायचा कारवाला काय न्याय नाही राहिला मग जगात.
थंडी चांगलीच वाढली आहे ना रात्री.
डेपुटी अण्णा ते शामरावला आहे ना घेऊन गेले पोलीस गाडीत घालून.
काय रे, कोण
काय माहिती हो,
पोलीस गेले गाडीत गेलो?
एवढ्यात घेऊन गेलेत.
कवाशी घालते पोलीस?
आत्ता पाहिलंय आम्ही.
तुम्हाला आवाज नाही आला गाडीचा?
आम्हाला नाही आलं बाबा. पलीकडून पलीकडून आले का काय?
असं वाटत हो त्या मार्गाने काय नो.
पण काय केलं श्यामीने असं तो हे करायला?
आम्हाला काय माहिती, आम्ही तिथं खेळत होतो, पाहिलं, तुम्हाला येऊन सांगितलं पटकन.
हा
मग.
अहो काय झालं डेपुटी माहिती का? काल आहे ना ज्याला मी बसलो होतो, त्याला म्हणलं अरे काहीतरी काम धंदा कर, आणि मोकळा बसतो तेवढ्या श्यामा आला.
हा हा हा
श्यामा तेच म्हणला, ते म्हणला अरे काहीतरी काम धंदा कर, ती बायको तिकडं बायकोन थोडं समजून सांगायला गेलं, ज्याला तापला ना तापलं म्हणजे ज्याल्याने ते हाणलं श्याम्याला राहू, श्यामचं ते डोकं फुटलं आणि ज्याला स्वतःच खाली आपटला असा, आणि त्याला त्यांनी केस केली.
मग हा हा
आता अवघड झालं राव डेपुटी.
खायला जाल्यान केस केली काय मग?
हा ना राव, अहो मित्र आहे चांगला श्यामू, समजून सांगत होता राव.
श्यामा नाही केस करायचा.
आता एक काम करावं लागेल डेपुटी, एक काम करावं आता ते लेकरू त्याला सोडून आणावं लागेल आणि जामीनदार जामीनदार शोधावं लागेल ना.
जामीनदार
आता जर पोलिसात गेले सगळं झालंय म्हणले म्हणते आता नाही ना, माय खूप नाव तर शिक्का पाडा मी नाही झालो का त्या जाधवाच्या केसमध्ये जामीन.
तुम्ही होता का जामीन? अरे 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 मग माझा माझा माझ्या जो नाही शिक्का, मी होतो जामीन, उतारा काढावा लागेल.
मग हा सात बारा काढून घ्या आणि कुपन घ्या आणि जावं लागून राव. जायला काय करावं राव.
तू तू घरी जाय मग आपलं कुपन घेऊन ये रेशन कार्ड.
लगेच.
आणि मी काय करतो, तू तू आता एक काम कर, तू घरी जा, कोणाला सांगू नको, जा तू जा.
हा काय करू, अं, मी ग्रामपंचायतमध्ये जातो, उतारा काढून घेतो भाऊसाहेबाकडून. तुम्ही काय करा, तो पण काहीतरी पान तुकडा करा. पोलीस स्टेशनला किती वेळ लागतो मला माहित नाही.
हा ना राव.
आणि ते नवीन आलेले साहेब कडक आहे, पहिले साहेब फोनवर ऐकत होतो. हा आता हिने काय कोणचा गुन्हा लावलाय काय माहिती.
अरे मित्र,
तुम्ही या, मी चाललो ग्रामपंचायतमध्ये.
हा चला.
उतरा, लय वेळ गेला भाऊ, दोन अडीच तीन तास गेले.
नाही श्यामाच ना यायला
आणि तुला फोन करता येणार रे पोलीस स्टेशन एखादा? आम्हाला येऊ ते सांगायला आले.
अहो त्यांनी फोन काढून घेतला माझा डायरेक्ट.
फोन काढून म्हणा आमच्या माणसाला तर फोन करू दे.
नाही म्हणले अजिबात नाही.
आणि तुला काय आलं क्रॉस केस द्यायला त्याला? काय तू तुझ्या विरोधात तो खोटी केस करतोय आणि तुला क्रॉस केस काय काय आलं?
काय ते मैत्री ते जपत नाही, तू लय काळजी घेतो श्यामा उगाच.
तसं नाही डेप्युटी, जालू थोडा भोळा आहे, त्याला नक्की शंभर टक्के कोणतरी कान भरले असेल म्हणून त्यांनी केस केले असेल.
अरे कान भरलं काय, दूध खोळा आहे का काय तू?
आता माझ्यासाठी जर तुम्ही आले त्याच्यावर केस केले असते ना, तोच उलटा गेला असता. तुम्हाला सांगतो आत्महत्या पैसे नाही काय नाही.
या या श्यामाला मानलं पाहिजे डेपोटी, शपथ द्यावं शपथ भाऊ खरंच. ते काही नाही, यांनी काही दोष नाही राव, चांगलं समजून सांगायचं.
अहो अण्णा होत तिथं डेप्युटी माई काय चूक नाही.
ज्या आल्या डोक्यावर स्वतःहून पाडा, यांनी नाही पाडो.
आता ते ऑनलाईन केस दाखल झाली पहिली. आता तू कोर्टात केस गेली ना, पहिल्या तारखेला हजर राह. हो का हजर नाही राहिले तुला वॉरंट निघेल. दो एक दोन तारखा बघत येत कोर्ट, नाही तर वॉरंट देतात पाठवून.
हा ना,
नाही नाही मी हजर राहीन ना,
तीनशे चोवीस लावली गंभीर गंभीर याने मारहाण केलेली लावले तिने.
काळजी घे
काय नाही, मी येणार आता
नशीब ते अटक पात्र गुन्हा नाही, नाही तर तुला आज अटक असता.
यायला रे.
नाही मी आहे ना त्याच्यात नादीच लागणार नाही.
येडाय काय
इथून पुढे त्या संग बोलणार नाही काय नाही, सगळे संबंध तोडून टाकतो.
तुम्ही दोघं राहता एकत्र, भांडणं करता, तुमचं काही
काय
काय
कळतच नाही.
आपण मी काही केलंच नव्हतं, अण्णा होत तिथं.
अहो अहो बरं याचं काय नाही, याचा दोष नाही,
मी त्याला चांगलं समजून सांगितलं, भाऊ बायको घेऊन ये, आपला संसार कर, काम धंदा कर, हे सांगत होतो.
हम्म
लगेच त्यांनी माझी गचंड धरली, मला खाली पाडून आपटीलं. काय सांगू तुम्हाला.
याला त्याने आपटावलं आणि ते स्वतःहून. अहो मी पाहतोय असा पडला लगेच नाटक. काय
काय त्याच्या आल्याचं कोणी कान भरते काही करता. एक काम कर, नादी लागू नको त्याच्या, आणि काय कर जरा थोडं लांबच राह त्याच्यापासून.
नाही नाही मी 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 संबंध सोडतो.
नाही तर हा हा आणि आता जरा टेन्शन नको घेऊ डोक्याला, आता काय नाही करीत साहेब म्हणले.
शांत राहा शांत राहा.
ते काय झालं साहेब म्हणे जरा दम दिला ना गेलोवर, त्याच्यामुळे जरा थोडं भाव चढ त्याला बोलायला काय
काय डेपुटी झाले का जामीन?
हम्म आला.
पळू पळू पॅन्ट सुद्धा वर व्हायला लागली तुमची.
आला आला का?
हा
हा जामीन झाले का म्हणजे? तू कोण तू कोण आम्हाला सांगणार?
मग कशी फजिती केली तुमची, कशी फजिती केली, झाली की नाही पळापळ? हा
फजिती केली तुला लाज वाटायला पाहिजे. काय फजिती केली?
अरे जाल्या, अरे तू मित्र, तू ते मित्र राव एका ताटात जेवाता, तुला चांगलं सांगत होतो, तुझ्या बायकोबद्दल चांगलं बोलत होता, यांनी डोक्यात राग घेतली मारला यांनी त्याला, त्यांनी काय नाही, आणि ह्यो स्वतःहून पडलाय.
हा
हे हे बेकारी हे.
अरे नालायका होय, तूच त्याचं अण्णा म्हणले मी तिथं होतो ना, तूच त्याचं डोकं धरून आपटेलं, तू स्वतः पडला.
मग
आणि काय पोलीस स्टेशनला काय केस दिली तू? मला गंभीर मारहाण केली, माझं डोकं धरलं, याला मारलं, माझ्या डो दगड तिथलं उचलला, माझ्या डोक्यात घातला, मला कोच पाडली. खरंच तुला कोच पाडली का?
मग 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 इथं असं धरून मारलो त्यांनी.
हा
मी मार
तुला मारलं होय?
ए अरे साक्षीदार आहे मी,
अरे तू आहे ना, तू स्वतःच पाडला. आणि अहो सिव्हिलला बी जाऊन सर्टिफिकेट घेतलं की मला येणे मारहाण झाली.
अरे मी साक्षीदार आहे, पैसे देऊ.
तुला कोणीतरी गुरु आहे राव.
अरे मित्र आहे, मैत्री जपली पाहिजे, कड लावायची मैत्रीचे तू असं करतो. डेपुटी आज लय राग आलाय ह्या पोराचा, मला लय राग आलाय आज.
आणि याला मी सगळं दार उभा करणार नाही. या असे आत्मघातकी लोक आहेत, आपल्याला एखाद्या बाहेरला
अरे बेकार रे.
हा खऱ्याची दुनिया नाही, माकून खरं तर माकून थोडी बोलणार तुम्ही, खोट्या माणसाकडे बोलणार.
बहुतेन.
अरे मी होतो प्रसंग मी डोळ्यांनी पाहिलाय, नाटक नको करून खोटं नको बोलू जाल्या तू.
काय खरं बोलला रे तू? अरे त्याला आम्ही सांगितलं तुझ्या विरोधात क्रॉस केस दे म्हणून. ते काय म्हणला माहिती का?
काय?
नालायक ते साहेबाला, साहेब सगळं म्हणत होते दे क्रॉस केस त्याच्याविरुद्ध, आम्ही लगेच घेतो. तो म्हणला जाल्याचे कोणतरी कान भरले, माझा मित्र आहे साहेब, तो तसं करणारा नाहीये, पण अं, माझी मी काय त्या माझ्या त्याच्याविषयी माझी काही तक्रार नाहीये, म्हणून तिने तक्रार दिली नाही.
पग त्याचं रक्त पग आणि तू रक्त पग आणि मैत्री त्याने जपली, त्याने केस नाही केली तुझ्या क्रॉस कंप्लेंट ज्या आल्या, जरा सावध हो.
आणि मित्रा दुसरे लोक आहेत ना कान भरायलाच असते, दुसऱ्याच्या दोघात भांडण लावून द्यायचे, काहीतरी करायचं आणि दुसऱ्याला बरोबर आप काटा काढायचा. मित्र आहेत भाऊ, तू आज जर तुला काही दुःख लागलं तोच पाळणार आहे. आणि तुला बघ आता त्याच्या जेवढ्या तुमच्या येणी त्याच्या मनात किती तुझ्याविषयी विष पाय तयार झालं.
काय ऐकतो, अन्न खातो ना रे बावळाटा, नीट वाग जरा नीट.
त्याला काय सांगू उपयोग आहे त्याला काय.
ए श्याम्या,
कोणी
मी जाल्या.
काय करतो? सोडे बाबा, सोडे मला, सोड ना तू.
ए, माफ करणार राव, माय चुकलं.
काय तू मला सोड भाऊ, मला माप माप बीप काही नाही. हा मला तुझ्या सगळ्यांना तुला संबंधच ठेवायचे नाही, मैत्री नको, दुश्मनी नको, काहीच नको. केली नाही भाऊ तो केस माझ्यावर, आता आपला मी हेलपाटे मारेन, तू नको मला त्रास देऊ, मला जाऊ दे भाऊ.
ए, मला कळलेन राव माय चुकी, माफ करणार राव श्याम्या.
तुझी चुकी म्हणजे?
जाऊ दे आता, काय लोकांनी भडकून दिलं त्याच्यामुळे मी केस केली ती श्याम्या.
अरे जाल्या मारा, तुला स्वतःची बुद्धी नाही का? हा लोकांचं ऐकून होणार आहे का मला सांग बरं तू? काय झालं सांग बरं, काही झालं का फायदा तो? अरे बाबा तुझ्या भल्यासाठीच बोलत होतो मी, सांग बरं का वाईट बोललो होतो का? तुला तू जाऊन बायको आणशील, तुला संसार करशील तर तोच फायदा होता ना, का मला काय होतं? तो मलाच हाणलं आणि उलटी तोच केस केली. ते पी एस आय मला म्हणला तुम्ही उलटी केस द्या, मी दिली नाही भाऊ. म्हणलं नको, मा मित्र आहे, कुठून हेलपाटे घालीन, मग आपला मी कसं करीन म्हणलं, माझ्यासाठी कोणी उभा राहीन, पण त्यासाठी कोण गावात उभा राहीन, म्हणून मी केस नाही केली. माहिती आहे का तुला?
जाऊ दे, मी त्या पोलिसाचा रट्टे खातो पण माग घेतो, पाय पडतो, तो घे ना.
अरे तू ऐक, तू मग पाय नको धरू, तू ऐक, तू हे बघ झाली आता केस, तुला सांगतो, तू गेला ना भाऊ आणि चुकीची खोटी माहिती दिली केस म्हणून तुला आत टाकते ना भाऊ, माहिती आहे का तुला?
चल ना.
कोण वाचून तुला? आता झाली केस, एक दोन तारखा पडू दे, कोर्टात आपण मिटून घेऊ, नको टेन्शन घेऊ तू, पण इथून पुढे ध्यानात ठेवले आल्या. अरे मला सांग, तू आणि मी आपण लहानपणापासून मित्र आहेत, हा, आणि खुशाल तू लोकांचं ऐकवतो. अरे मी तुझ्या भल्यासाठी बोललो ना, का मला तो वाईट मला वाईट सुचवायचं होतं का वाईट करायचं होतं सांग बरं तू मला? हा इथून पुढे ध्यानात ठेव, माझ्याशिवाय तू नाही, तुझ्याशिवाय मी नाही, असं करीत जाऊ नको, कोणाचं ऐकू नको, कळलं का?
नाही ऐकणार आता, मला सगळं समजलं म्हणून आलो मी श्याम्या, माफ कर मला.
रोड नको जाऊ दे, रोड नको, रोड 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 नको.